या बघा, आता मस्त असे रानात ना आम्ही करवंद तोडून आणले या. तर आता त्याची घेतली चटणी बनवायला, कारण असं मस्त गार आंब्याची सावली आणि ऊन पण भरपूर झालं या. तर आता चांगली धुवून घेऊ आपण. तर चांगली 2-3 पाण्याने आता धुवून घ्यायची मस्त. तर आता मस्त धुवून घेतलं. आता आहे ना तव्यात बनवणार आहे मी. तर चुलीवर तवा ठेवून त्यात जरा पाणी ओतून घ्यायचं. तर आता पाणी चांगलं गरम झालंय, आपली करवंद त्यात शिजाय घालून घ्यायची. आता काय झालंय, आमचा वाडा पण या सावलीमुळं पोरं बारकी कोकरी कुत्री कोंबड्या असे झाडाखाली बसत्यात. तर आता मस्त आपली करवंद शिजत्यात. तवर इकडची तयारी. आता मी कांदा चिरून घेते या. शक्यतो hirvi michi वाटून जर घातली किंवा करवंद कच्ची वाटून ती पण मस्त होती. पण आज आहे ना करवंद आधी शिजवून घेणार आहे आणि मग त्याची चटणी बनवणार आहे. कारण आता मला म्हणल्या की आता शिजवून घे आणि मग चिंगरून घ्यायची. आता कांदा चिरून एवढा खोबरा घेतलाय आणि एवढा लसूण घेतलाय, ते वाटून घेते.
आता आपला खोबरा चांगला बारीक वाटून घेतला तर लसूण पण त्यातच वाटायचा आता. आणि जिरी पण त्यातच वाटायची थोडीशी. तर आता आपलं वाटून सगळं तयार झालंय चांगला खोबरा लसूण जिरे. तर अगदी आपलं करवंद मस्त शिजले. आता खाली उतरून घेणार आहे. तर आता आहे ना मस्त अशी चिंगरून घ्यायची. तर मस्तच आता आपलं करवंद चिंगरून झाली. तर आता आहे ना एका ताटात काढून घेणार आहे. आता खरं तर मी तव्यात त्याला शिजवून घेतली करवंद, का तर मग आपल्याला चेंगरायची होती म्हणून तव्यात शिजवली. आणि आता ती आपल्या मातीच्या भांड्यात त्याला मी फोडणी देणार आहे. तर अगदी चांगलं दुपारचा टाइमच झालाय म्हणायचं, कारण 1 वाजायला आली या. तर आता आपलं भांड चांगलं गरम झालं या, तेल टाकून घेते त्यात.
चांगलं तेल तापून द्यायचं आणि तेल तापलं की कांदा टाकायचा. कांदा टाकल्याच्या नंतर मस्त त्याला तळून घ्यायचा. आता कांदा मस्त तळून घेतला की आपलं ह्यो खोबरा, जिरे आणि लसूण हे वाटून घेतलेलं टाकून घ्यायचं. मीठ टाकायचं, आपल्या चवीप्रमाणे मीठ टाकायचं, कारण हे जे आपल्या करवंदाची चटणी आहे त्याला आंबटपणा आहे, तर मीठ थोडस दोन दाणं जास्त पडलं तरी काय नाही, पण कमी पडल्याच्या नंतर आंबट लागते, उलटी जास्त पडल्याच्या नंतर चांगली लागते. तर आता मसाला टाकून घेते. खरं तर आपलं घरचंच म्हणजे लाल तिखट आहे, कालवणाचा मसाला, आणि हळद टाकायची. चांगलं त्याला तळून घ्यायचं परत आपल्या मसाला त्या कांद्यात, आणि जराशी साखर टाकायची थोडीशी, कारण साखरेने चव पण चांगली येते आणि पोरं खायच्यात त्याच्यामुळं त्यांना खायला पण मस्त वाटत. किंवा थोडासा नंबर गुळ घातला तरी चालतंय. आता जे आपण करवंद जी शिजवून चिंगरून घेतली होती ती टाकून घेते. मस्त हलवून घ्यायचं असं. खरं तर आता त्याला आहे ना कोथमीर आहे पण नुसती सुकून गेली, त्याच्यामुळं कोथमीर असते तर अजून रंग आला असता. लाकडाचं उलटनच गावाना कुठं गेले या कसल्या तरी पिशवीत ते बघितलं मागाशी, पण भेटानाच पटकेने. त्यामुळे आपल्या दुसऱ्या या भाकरीचं ते घरचं ते दररोजचं त्यानेच हलावत्यात. खरं तर हे महत्वाचं लाकडी उलाटणंच लागतं याला. आता आहे ना त्याला हलवून मस्त एक जीव करून घेतला त्याचा, आणि थोडस झाकण ठेवून घ्यायचं जरा आता.
जाळ कमीच लावायचा, कारण आपलं भांड तर लय तापलेलं आहे मातीचं आणि त्याला आधी तर शिजवून घेतलेलं आहे. आपल्याला मस्त असं बारीक दमावर त्याला परतून घ्यायचंय चांगलं. तर अगदी मस्तच उकाडली आपली आता करवंदाची चटणी. चटणी म्हणायचं किंवा ठेचा म्हणायचं, कारण टिचूनच केलेली आहे म्हणायचं त्याला. असे अगदी उकडून घेऊन तव्यात आपली वारट्याने चेंगारली. तर आता खालीच उतरून घेणार आहे. वाढू का जेवाय आता?
तर आता बसायचे जेवायला.
हं?
चाललंय बांधायचं वाढायचं.
इथं बस की दादा, बरं बस इथं, ये इथं, इथं बस, असा डेऱ्याच्या कडेला बस आपला.
अगदी डेऱ्यात पाणी पण गार राहते.
तांदळाच्या भाकरी इथं.
<laughs> आज आहे तर तांदळाच्या भाकरी आणि करवंदाची चटणी मस्त पैकी चुलीवर बनवलेली मातीच्या भांड्यात. अगदी एकच नंबर झाली करवंदाची चटणी. कशी काय बनवून झाली करवंदाची चटणी?
मस्त मस्त मस्त.